हातामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या अस्थी घेऊन रविकांत तुपकर यांच्यासह हजारो शेतकऱ्यांनी एकत्र येत हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आसूड मोर्चा काढला.
शेतकऱ्यांच्या विविध हक्कासाठी आणि त्यांच्या मागण्यासाठी आज रविकांत तुपकर हे स्वतः हिंगोलीमध्ये आलेले आहे आणि आज त्यांनी जे आहे तर असूर मोर्चा घेत जे आहे तर हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयावर त्यांनी मोर्चा काढलेला आहे. भाऊ, तुम्ही स्वतः इथं आलेले आहेत, 2 ते 3 किलोमीटर पायी चाललेले आहेत. तुमच्या शेतकऱ्याच्या प्रमुख मागण्या याच्यामध्ये काय आहेत?
सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, कापसाला चांगला भाव मिळाला पाहिजे खाजगी बाजारामध्ये. दुसऱ्या बाजूला कर्जमुक्ती मिळाली पाहिजे शेतकऱ्यांना, जे आश्वासन सरकारने दिलं होतं. पीक विमा मिळाला पाहिजे, मेंढपाळांना चराई क्षेत्र मिळालं पाहिजे आणि <clears throat> जंगली जनावरांचा जो त्रास होतो त्याला शेतीला मजबूत कंपाऊंड करून मिळाला पाहिजे. यासह अनेक मागण्या घेऊन आज आम्ही हजारो शेतकऱ्यांनी मोर्चा काढला. शांततेच्या मार्गाने आज मोर्चा आला. सरकारने दखल घेतली नाही किंवा गृहीत धरायचा प्रयत्न केला तर आक्रमक आंदोलन भगतसिंगाच्या स्टाईलला होईल पुढचं.
या मोर्चाला तुम्ही आसूड हा असा नाव दिलेलं आहे, म्हणजे काय आहे?
आसूड असं आहे की जर सरकारने ऐकलं नाही तर या आसुडाचे चाबुकाचे फटके सरकारमधल्या मंत्र्यांच्या पाठीवर पडल्याशिवाय राहणार नाहीत, हे सरकारने लक्षात ठेवावं.
पण तुम्ही बघू शकता याच मोर्चामध्ये एक मडकं आहे आणि त्या मडक्यामध्ये नेमकं काय आहे आणि काय त्यांच्या भावना ते आपण जाणून घ्या. तुमच्या हातामध्ये मडकं आहे, नेमकं काय दर्शवण्यात जात आहे या मडक्यात?
या ठिकाणी बाबुराव वडकुते या ठिकाणी बाबुळगावच्या शेतकऱ्याने आत्महत्या केली आणि त्यांच्या ह्या अस्थी आहेत आणि या अस्थी जर सरकारनं मान्य मागण्या केल्या नाही त्यासाठी हे अस्थी आम्ही जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी आम्ही आज देत आहोत.
भाऊ, या अगोदरही तुम्ही मोर्चा काढला होता आणि तो त्याच्यामध्ये वन्य प्राण्यांचा प्रश्न मांडला होता आणि ते लेखी आश्वासन दिलं होतं, परंतु आजही तो प्रश्न नाही सुटलेला आहे.
मागच्या मोर्चानी जवळपास 3500 माकडं वानरं पकडण्याचं काम मागच्या मोर्चामुळे झालं. नुकसान भरपाई अनेक शेतकऱ्यांना मिळवून देण्यामध्ये आम्हाला यश आलं, परंतु पुन्हा सातत्यानं तोच प्रश्न तयार होतोय, म्हणून आज पुन्हा एकदा नव्याने मोर्चा काढलेला आहे आणि आता याची पॉलिसी सरकारने आणली पाहिजे. वारंवार शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरायची वेळ सरकारने आणू नये अशी सरकारला आमची विनंती आहे.
आज जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर समोरचं तुमचं रूपरेषा काय असणार?
हिंगोलीचा मोर्चा हा महाराष्ट्राच्या शेतकरी आंदोलनाचा ट्रेलर आहे. आजचा मोर्चा राज्याच्या शेतकरी आंदोलनाला दिशा देणारा ठरेल निश्चितपणे. अभी तो ये ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है.
तर त्यांनी असं सांगितलं की यावेळेस जर आमचं जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही रस्त्यावर उतरणार आहे आणि अभी तो ये टेलर है, पिक्चर अभी बाकी है, असं रविकांत तुपकर यांनी स्वतः सांगितलेलं आहे. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.